सर्वांना सकाळचा मानाचा प्रेमाचा सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आता आम्ही आज कुशीनगर या ठिकाणी, जेथे तथागत भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे, या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आमचे सर्व उपासक उपासिका चिवर घेऊन बुद्ध मूर्तीवर अर्पण करण्यासाठी सगळे निघालेले आहेत. आपण बघू शकता, चिवर घेतलेला आहे आणि आम्ही सर्व निघालेलो आहोत. पुढे गेल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला निर्वाण स्तूपामधील सर्व दृश्य दाखवणार आहे. बघू शकताय किती सुंदर असं आजूबाजूला हा परिसर आहे. महापरिनिर्वाण स्तूपामध्ये चिवर घेऊन सर्वजण चाललेले आहेत. काल रात्री आम्हाला कुशीनगरमध्ये येईपर्यंत, वैशालीवरून कुशीनगरला येईपर्यंत आम्हाला रात्री जवळजवळ 8, 8:30 वाजले होते. त्याच्यानंतर आम्ही भोजन बनवलं, जेवण बनवलं आणि मग <clears throat> जेवण बनवल्याच्या नंतर रात्री 11 वाजता सर्वांनी जेवण ग्रहण केलं आणि त्यानंतर आम्हाला झोपायला 12 वाजले. तरीसुद्धा सर्वजण 3:30 ते 4ला उत्साही मनाने आणि प्रसन्न मनाने सर्व <clears throat> जागे झाले आणि सर्वजण 6 वाजता तयार होऊन नाश्ता करण्यासाठी सर्वजण आले. 6, 6:30 वाजता, 7 वाजता नाश्ता झाला. त्यानंतर सर्वांनी गाडीमध्ये बॅगा लोड केल्या आणि आम्ही सर्वजण
इकडून जागा कुठे आहे? मग असं जावं लागतं. कुठून कुठून जायचं का ताई?
सर्वजण आम्ही
चला.
निघालेलो आहोत. कुशीनगरचं या ठिकाणी दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही सर्वजण नेपाळच्या बॉर्डरकडे आम्ही निघणार आहोत. तर आता आम्ही सध्या कुशीनगरच्या ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे त्या ठिकाणी आम्ही सर्वजण चिवर घेऊन निघालेलो आहोत. आम्ही आता महापरिनिर्वाण स्तूपाकडे आलेलो आहोत. आपण बघा, सर्वजण आमचे उपासक उपासिका चिवर घेऊन स्तूपाला वंदन करण्यासाठी निघालेले आहेत. आमच्या सर्व उपासक उपासिकांनी भगवान बुद्ध यांच्या मूर्तीवर चिवर अर्पण केलेलं आहे आणि थोड्याच वेळात आम्ही या ठिकाणी बुद्धवंदना घेणार आहोत. सध्या या ठिकाणी देशविदेशातले पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत, ते सुद्धा या ठिकाणी अगदी मनापासून वंदन करतायत.
จากนั้นพระพุทธเจ้าจึงบรรทมในอิริยาบถเนี่ยโยม แล้วเทศน์กัณฑ์แรกว่าด้วยเรื่องของการ ถ้าทำงานด้วยความชอบใจ ถ้าหากว่างานมันชอบ ข้าพระพุทธเจ้าจะตั้งใจปฏิบัติ เจริญจิตภาวนา เป็นเวลา 3 นาที ณ กาลบัดนี้
सर्व फॉरेनर लोक या ठिकाणी आलेले आहेत. देश विदेशातून आलेले लोक, पर्यटक या ठिकाणी या स्तूपाला वंदन करतायत. जवळजवळ एक तास झाला यांची वंदना चालू आहे. सर्व आजूबाजूला सर्व छोटे छोटे हे लहान लहान स्तूप आहेत आणि हे अवशेष या ठिकाणी सर्व सापडलेले आहेत, जे जमिनीमध्ये गाडले गेले होते. आपण बघा.
ก็มันก็มีวิธีนึงคือ
असं या ठिकाणी तथागत बुद्धांचं ज्या महापरिनिर्वाण झालेलं आहे, या ठिकाणी आमच्या उपासक उपासिका या सर्वांनी बुद्ध मूर्ती आहे त्या ठिकाणी जी निर्वाण अवस्थेमध्ये आहे त्या मूर्तीवरती चिवर अर्पण केलं आमच्या सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी. आणि आता आम्ही या महापरिनिर्वाण स्तूपाकडून मागच्या बाजूला जाणार आहोत. त्या ठिकाणी आम्ही सर्व आमच्या सर्व उपासक उपासिकांना आम्ही माहिती देणार आहोत या ठिकाणची. हा जो महापरिनिर्वाण स्तूप आहे आपण सर्वांनी बघून घ्या. तर आम्ही पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला काढल्याच्या नंतर शेअर करणार आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.